नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी बनवते banana buns, Mangalore special banana buns. तर चला सुरू करूया. बनाना घेतला आहे मी एक आणि 2 चमचे साखर टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि तो मस्त आता मी चुरून घेणार आहे हाताने आणि एकदम स्मूथ त्याची पेस्ट करणार आहे. एकदम छान स्मूथ पेस्ट करायची आहे आणि एकच वाटी मैदा घ्यायचा आहे आणि तो थोडा थोडा करून ह्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. किती स्मूथ झाला आहे ना. साखर टाकूनच ते बनाना तुम्ही असं स्मूथ करून घ्या तर छान एकदम छान स्मूथ होतो. आणि मग नंतर नंतर टाकू नका, एकसाथ सगळं टाकून मिक्स करा. हातानेच कराल तर अजूनच छान होईल. आणि थोडं थोडं करूनच मैदा टाका मस्तपैकी. आणि मला ना असं वाटत होतं की थोडं अजून बनाना पाहिजे, त्याच्यामुळे मी अजून एक्स्ट्रा बनाना घेऊन अजून त्याला मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये बनाना पण घेतलेला आहे आणि 2 चमचे परत साखर टाकलेले आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. बाकी काहीही टाकायचं नाही आहे, हे सगळं घेऊन मिक्स करायचं आहे. आणि तो 1 वाटी मैदामध्ये 2 बनाना होऊन जातं. त्याच्यामधला पण थोडासा मैदा उरला होता, जो मी नंतर लावण्यासाठी पोळीसाठी म्हणजे छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आहेत ना, त्याच्यासाठी मी लावण्यासाठी ठेवलेला होता त्याच्यातलंच पीठ. अजून पण चिकट होतो. अजून एक म्हणजे अजून बनाना त्यात मिक्स केलं ना तर अजून चिकट असं होतं. पण ते काय आहे ना, हातामध्ये ना जेव्हा जेव्हा आपण गोळी करतो तेव्हा तिचं ते राहत नाही हातामध्ये, त्याच्यामुळे मी अजून बनाना मिक्स केलेला नाही आहे. आणि आता मी वरून टाकलेला आहे जिरा. आणि आता छान बघ एकदम स्मूथ झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे तेल आणि तेल लावून थोडंसं असंच मॅरिनेट करून ठेवणार आहे. जास्त त्याला हे करणार नाही आहे, मी मळणार नाही आहे, फक्त असं लावून मॅरिनेट करून ठेवणार आहे. आणि हा पीठ ना मी सकाळी 8 वाजता मळून ठेवला होता आणि संध्याकाळी 5 वाजता मी त्याच्या पुऱ्या करायला घेतलेल्या, बन्स बनवायला घेतले होते. तर विचार करा किती तास हा पीठ राहिला असेल. तर इकडे काय करतात, सकाळी रात्री लावून ठेवतात हा पीठ, जसा आपलं डोशाचं पीठ कसं लावतात तसंच हा पीठ लावून ठेवतात. तर मी बोलली काय संध्याकाळला पोरींना नाश्त्याला होऊन जाईल स्कूलमधून आल्यावरती, म्हणून मी सकाळी लावला, ती लोकं स्कूलला गेली तेव्हा. आणि त्याच्यानंतर मी ती लोकं यायच्या आधी मग बनवायला घेतला.
आणि आता ह्याचे मस्त खोलून झाल्याच्या नंतर ना ह्याला थोडंसं 1-2 मिनटं असं मळायचं आहे आणि नंतर मग ह्याच्या गोळे करून घ्यायचे आहेत. बघा त्याच पिठामध्ये म्हणजे मला लावायला तो त्या वाटीमधलंच पीठ पुरलं मला, म्हणजे जास्त मैदा यूज झालेला नाही आहे. छान पुऱ्या करून घेतल्या मी आधी 4-5 आणि जाडसरच ठेवायचे, ते छान फुगतात पण आणि नंतर ना कडक होतात, क्रिस्पी होतात ते. आणि गोड ना तुम्हाला आवडेल तसं टाका, पण जास्त गोड जरा गोड असतील ना ते छान लागतात. मी थोडं तेल कमी टाकलं होतं, त्याच्यामुळे ना खाली थोडंसं लागत होतं. तेल भरपूर टाकून फ्राय करून, डीप फ्राय करून घ्या, छान होता. आणि असं कधीतरी तुम्ही छान बनवून बघा मस्तपैकी buns, banana buns Mangalore special. ह्याच्याबरोबर चटणी, खोबऱ्याची चटणी बनवा मस्त पातळ. पण मी चहाबरोबर खाणार होते, त्याच्यामुळे मी चटणी वगैरे नाही बनवली. आणि बघा तुम्हाला आवडले तरी रेसिपी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही कशी आहे रेसिपी. पण नक्की बनवा हा, मस्त असतात हे बन्स खायला. कोण कोण इथे डाळ बनवतं त्याच्याबरोबर खायला, म्हणजे सांबार कसं असतं त्या टाईपमध्ये, पण खूप कमी आहे. म्हणजे इथले लोकं सांबारबरोबरच खातात, पण मी चटणीबरोबर खाते. पण आता संध्याकाळी मी ह्याला चहाबरोबर खाल्लेला आहे, म्हणून मला खूप आवडलं. <laughs> असं तर आम्ही खातोच बाहेर गेल्यावरती कधी कधी. तर तुम्ही पण असं बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला कशी आहे बनाना बन्स. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. आतासाठी बाय.